बाईट बाईट करून.
आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये एक आनंदाच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज आपण सर्वांनी मिळून कलेक्टर कार्यालयाच्या परिसरात पिढा पिढा टळू दे आणि गुंडाराज सरकार बुडू दे अशा पद्धतीचं एक आंदोलन केलं आणि तदनंतर एक आनंदाची बातमी म्हणजे अशी, आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आंदोलनाचे बादशाह, त्याचप्रमाणे नो कमिटमेंट ओनली सक्सेसमेंट अशा पद्धतीनं कार्य करणारे असणारे आयुष्यमान संजय तात्या गाडे हे कालही अध्यक्ष होते, उद्याही अध्यक्ष राहणार आहेत. तरी देखील आपल्या प्रेमाबरोबरच निवडणूक अधिकारी डॉक्टर गोसाई साहेब यांनी त्यांची सातारा जिल्ह्याच्या आर पी I अध्यक्षपदी फेरनिवड करून तुमचा आमचा आनंद द्विगुणित केलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच आपल्या या संघटनेची एक पदाधिकारी आयुष्यमती तेजस्विनी खरात हिचाही वाढदिवस काल आपण त्यांना शाब्दिकरित्या व्हॉट्सअपद्वारे, मोबाईल फोनद्वारे अशा शुभेच्छा दिल्या. मात्र त्यांच्या अपेक्षेप्रमाणे केक कापून माझा वाढदिवस साजरा झाला नाही, पण अशी त्यांनी खंत व्यक्त केली होती माझ्यासमोर. मात्र ती खंत दूर करायचा आपण छोटासा प्रयत्न करीत आहोत अध्यक्षांच्या साक्षीने. तरी मी प्रथमतः सर्वांना अशी विनंती करतो की संजय तात्या गाडे यांची फेर अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करावं.
गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है,
हम तुम्हारे साथ हैं तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजेंद्र साहेब आगे बढ़ो,
डरने की क्या बात है। विजय हो, विजय हो। हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है।
दीपक भाऊ, दीपक भाऊ पुढे या, या ना विशाल भाऊ या, तिथल्या बाजूला या, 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 दीपक या, तुम्ही या.
भाऊ या पुढे, या
हे आपल्या आपलं प्रेम तर आहेच आहे तात्यासाहेबांवर, त्याचा काही प्रश्नच नाही.
वाटायला.
मात्र जी शासकीय आणि सरकार मान्य जी बाब आपण घेतो आणि त्याला जो दुजोरा दिलेला आहे त्यामुळे खरोखरच आपला आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि या बरोबरीनच आपण त्यांच्याशी जशी साथ तात्यासाहेब त्यांच्या दोन शब्दात बोलतीलच बोलतील, पण मला असं सूचित करायचं आहे, जरी तात्यासाहेबांचं हे अध्यक्षपद जरी असलं, जरी शासनमान्य असलं किंवा पदाधिकाऱ्यांनी दिलेलं असलं तरी देखील हे अध्यक्षपद हे तुमच्या जीवावरचं आहे, तुमच्या सोबतीचं आहे, तुमच्या सहकार्याचं आहे, तुम्ही दिलेल्या साथीचं आहे, हे मी त्यांच्या अगोदर सांगतो. आणि जशी आपण आजपर्यंत साथ दिलेली आहे, देत आला आहात, अशीच साथ भविष्यात कायमस्वरूपी आपली राहील अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं तो
करने की क्या बात है,
हम तुम्हारे साथ हैं तो
करने की क्या बात है.
दीपक भाऊ, दीपक भाऊ.
डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं तो
करने की क्या बात है.
Republican party of India.
संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले. संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, पुन्हा म्हणावे आपले चेहरे हजार झाले. संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, पुन्हा म्हणावे आपले चेहरे हजार झाले. तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे बा भीमा, तुझ्या विचाराची माणसं मेली तर का रे. आज अखेर आम्हाला वाटत होतं, किमान सात आठ वर्षापूर्वीपर्यंत हे आम्हाला वाटत होतं, संघटना हजार झाल्या, प्रत्येक जण उठतो तो राष्ट्रीय नेता बनतोय, कंसातले पक्ष काढतोय, प्रत्येकाने कंसामध्ये बसायचं आणि जातीवादी पक्षाच्या मांडीवरती बसून गालगुच्छ घ्यायचं, ही एक प्रथा रूढ पडायला लागली. बहुजन समाजाचं विशेषतः मागासवर्गीय समाजाचं, दलित समाजाचं प्रचंड नुकसान व्हायला लागलं. मात्र सात वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला, त्यांच्या खुल्या पत्रावर आधारित असलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ओरिजिनल पक्षाच्या जिल्हा कार्याध्यक्ष पदाची धुरा मला सांभाळण्यात आली आणि त्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये मला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी आमचे राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी माझ्या खांद्यावर टाकली. मात्र त्याही वेळेला जिल्हाध्यक्ष दोन निवडले गेले. अर्ध्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष मी होतो आज अखेर आणि अर्ध्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर कांबळे होते. त्यामुळं मी काही नियम अटी पाळणारा कार्यकर्ता आहे.
मी महाबळेश्वर तालुका, जावली तालुका, सातारा तालुका, कोरेगाव तालुका, कराड तालुका या पाच तालुक्यामध्ये मी तालुका अध्यक्षांच्या निवडी केल्या. युवक जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष, युवती आघाडी जिल्हाध्यक्ष, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक भटक्या आघाडी जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक आघाडी जिल्हाध्यक्ष या जिल्हाध्यक्षांची निवड केली. आणि उरलेल्या सहा तालुक्यामध्ये आपण ढवळाढवळ करायची नाही. ॲडव्होकेट प्रभाकर कांबळे हे मला सिनियर, विचारानं, अभ्यासानं, उंचीनं सगळ्याच बाबतीत असल्यामुळं काय बंधनं पाळणं गरजेचं होतं. म्हणून मी फक्त पाच जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं आणि लोकसभा लढवण्याचा निर्धार केला. हा लोकसभा लढवण्याचा निर्धार आपल्या समोर उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणार नाही, मात्र पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्याचे मुख्य संघटक दीपक भाऊ कदम, जिल्ह्याचे मुख्य सचिव सुभाषजी मोरे साहेब यांच्या साक्षीनं कामाला सुरुवात केली. आणि या सात वर्षामध्ये एक गोष्ट दादासाहेब प्रकर्षाने जाणवली. अगोदर तुम्हाला सांगितलं मी, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले असं वाटत होतं, पण आता छाती टोकून सांगतो बा भीमाला, भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक आहेत, भीमा तुझ्या विचारांचे पाच लोक आहेत, तलवारीच्या तयांच्या न्यारेच टोक आहे. वाणीत भीमा आहे, करणीतही भीमा आहे. कारण माझ्या सोबत असलेले सवंगडे असतील, एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्र राहतो. आमच्या सगळ्यांचे बॉस दादासाहेब कांबळे, चंद्रकांतदादा कांबळे आहेत, मग विशालभाऊ कांबळे असेल, दीपक जामदार असेल, दीपक भाऊ कदम असेल, दीपक जाधव असेल, आशुतोष वाघमोडे असेल, सुहास मोरे असतील, पैलवान अभिजित गायकवाड असतील, पैलवान प्रशांत उबाळे असतील, पैलवान श्रवण पुलावळे असतील, पैलवान प्रमोद बोकेबोडे असतील, आमचे मान्य अनिल धोत्रे असतील, आमचे प्रकाश कांबळे असतील, आमच्या महिला आघाडीच्या रेखा सकटे असेल, आमच्या महिला आघाडीच्या ॲडव्होकेट पायल गाडे असेल, आमच्या महिला आघाडीच्या रोहिणी माने असेल, आमच्या महिला आघाडीच्या चंद्रकला कांबळे असतील. ही प्रामाणिक लोक, कसलंही व्यसन नसलेली, कुणाचाही दोन नंबरचा धंदा नसलेली ही प्रामाणिक पाच लोक बा भीमा तुझ्या पक्षामध्ये काम करायला मला भेटले, कारण हा ओरिजिनल पक्ष आहे, इथं दोन नंबरचा धंदा चालत नाही तो. आणि ओरिजिनल कार्यकर्ते मला भेटले, कुणाचाही दोन नंबरचा धंदा नाही. हे संजय गाडे छाती ठोकून जिल्ह्याला आणि प्रशासनाला सांगतो की माझा कार्यकर्ता निर्व्यसनी आहे, माझा कार्यकर्त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे, माझा कार्यकर्ता पदवीधर आहे आणि यांच्या याच बळावर सातारा लोकसभेमध्ये सदतीस हजार बासष्ट मताचा टप्पा पार केला. आमचे मिलिंद कांबळे आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या लोकसभेचा दखलपत्र ठरलो, किंग मेकर ठरलो. याचं सगळं श्रेय हा माझ्या सवंगडाला जातं. म्हणून आज सातारा जिल्ह्याच्या संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी केलेली आहे. किमान ती माझी पात्रता असावी किंवा त्या गोष्टीला मी लायक असावा म्हणून माझी निवड झालेली आहे. त्या अनुषंगानं बा भीमाला सांगेन, भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक आहेत, तलवारीच्या तायांच्या न्यारेच लोक आहे, यांच्या वाणीचं भीम आहे, यांच्या करणीचं भीम आहे, वर्तन याच्या दिलाचे सारेच चोख आहे. डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी माझ्यावर अधोरेखित केलेल्या जबाब दिलेला सर्वतोपरी न्याय देण्याचा आणि सगळ्या जाती धर्मासाठी काम करण्याचं अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या आभार या उपस्थितांचा न मानता या सगळ्यांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
जय
गाडे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.